व्हिडिओ केला होता दुपारी दोन वाजता लाईव्ह, आणि त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलं होतं की सध्या जरांगे पाटलांची सभा जर निर्णायक व्हायची असेल तर ती सभा निर्णायक होण्यासाठी जरांगे पाटलाकडे फक्त दोन ऑप्शन्स आहेत, दोन पर्याय आहेत. आणि तुम्ही जर चोवीस तारखेचं जरांगे पाटलांचं भाषण पाहिलं असेल तर त्या भाषणामध्ये शेवटचे दहा मिनिटं ते जे काही बोललेत ते त्यांनी हेच दोन पर्याय सांगितलेले आहेत. म्हणजे ज्या पद्धतीने आपण बोललेलो आहोत त्याच पद्धतीने त्यांनी नेमकं स्टेजवरून बोललेलं आहे. आणि आता पुढचा प्रश्न असा आहे की काल त्यांनी एक गोष्ट सांगितली, स्टेजवरून असं जाहीर केलं की ठीक आहे, जर समाजाची इच्छा असेल तर आपण प्रत्येक मतदारसंघातून एक माणूस देणार अपक्ष म्हणून आणि आपण सगळी ताकद त्याच्या पाठीशी लावणार आणि त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न करणार. <coughs> पण मूळ मुद्दा असा आहे <coughs> मूळ मुद्दा असा आहे की आता नेमकं निवडून कोणाला आणायचं किंवा उमेदवारी कशी जाहीर करायची. म्हणजे समजा आता अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत महाराष्ट्रातले, या अठ्ठेचाळीस मतदारसंघातून नेमकं कोणाला उमेदवारी द्यायची, कशा पद्धतीने उमेदवार निवडायचे आणि नेमक्या किती जागावर आपल्याला लढायचं, हे जे प्रश्न आहेत हे सगळ्या समाजाला पडले आणि सगळा समाज सध्या भ्रमामध्ये आहे की नेमकं काय होणार आहे, नेमकं कसं होणार आहे. त्यापूर्वी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो की जर समजा तुम्हाला जर समजा निवडणूक लढवायची असेल किंवा सगळ्या ह्या गोष्टी आहेत तर तत्पूर्वी एक गोष्ट महत्वाची लक्षात घेणं गरजेची आहे, ती म्हणजे सध्या आचारसंहिता लागू झालेली आहे, आचारसंहिता चालू आहे आणि या आचारसंहितेचं तंतोतंत पालन हे प्रत्येकाने केलं पाहिजे, कारण इथली लोकशाही टिकवण्याचं काम हे आपलं आहे आणि म्हणून आपण आचारसंहितेचं तंतोतंत पालन करावं आणि सगळ्यांनाच त्या बाबतीमध्ये सगळ्यांनाच आपण जनजागृती करून सांगावं की बा सगळ्यांनीच आचारसंहितेचं पालन करावं, कोणी आचारसंहितेचा भंग करू नये आणि भारत निवडणूक आयोगाला आपण काय केलं पाहिजे, मदत केली पाहिजे. आता मूळ मुद्द्याकडे येऊ. आता मूळ मुद्दा असा आहे की नेमकं जरांगे पाटलांचे उमेदवार कसे ठरणार, किती ठरणार, त्यामधले निकष काय आहेत, क्रायटेरिया काय आणि काय होणार आहे. तर आता जरांगे पाटलांनी स्वतःहून तर हे काही सांगितलं नाही, त्यांनी फक्त एवढं सांगितलेलं आहे की आपण प्रत्येक मतदारसंघातून एक अपक्ष उमेदवार देणार आहोत आणि हे सगळं त्या पद्धतीने आपण काम करणार आहोत. पण मूळ मुद्दा असा आहे की उमेदवार निवडायचे कसे. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की ज्यांनी उपोषण केलं त्यांना निवडा, काही लोकांचं म्हणणं आहे की ज्यांनी पाच सहा महिन्यापासून काम केलं त्यांना निवडा, काही लोकांचं म्हणणं आहे की आम्ही वीस वर्षापासून काम करतो म्हणून आम्हाला निवडा, काही लोकांचं म्हणणं आहे की आम्ही नेमकंच या राजकीय पक्षाचा राजीनामा दिला, राजीनामा देऊन इकडे आलो म्हणून आमचं नाव घ्या, कारण आम्ही त्या पक्षाचा राजीनामा दिला, आमचा आम्ही करिअर डावावर लावलं, आम्ही सगळं डावावर लावलं वगैरे वगैरे वगैरे, अशा सगळ्या भरपूर चर्चा आहे. पण मूळ मुद्दा असा आहे, जरांगे पाटलांनी जे स्टेजवरून सांगितलं की बाबा सतरा ते अठरा ठिकाणी महाराष्ट्रातल्या एकूण अठ्ठेचाळीस जागांपैकी सतरा ते अठरा जाग्यावर मराठा समाजाचं प्राबल्य आहे आणि मराठा समाजासोबत त्यांनी ही दुसरी महत्वाची गोष्ट क्लिअर केली की केवळ मराठा समाज म्हणून नाही तर सगळे बारा बलुतेदार या निवडणुकीत मराठ्यांसोबत उभे असणार आहेत आणि सगळे जण मिळून निवडणुका लढवणार. मग याच्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की एकतर आचारसंहितेचं पालन याच्यामध्ये होतंय, त्याचबरोबर जे काही ठरलं होतं की एका उमेद म्हणजे एका मतदारसंघातून हजार फॉर्म, पाचशे फॉर्म आणि मग निवडणुका हे लांबू आपण असं करू तसं करू, ते सगळं सुद्धा इथं आता कॅन्सल झालेलं आहे. त्याच्यामुळे आता नेमके उमेदवार कसे ठरणार आणि किती जागेवर लढवणार हा मूळ मुद्दा आहे आणि तोच मूळ मुद्दा घेऊन आपण इथं आलेलो आहे. आपली जरांगे पाटलांकडे एक स्पष्ट आणि साधी भूमिका आपण मांडणार आहेत आणि शंभर टक्के ते त्याच्यावर अंमलबजावणी करणार. त्याच पद्धतीनं त्याच पद्धतीनं जसं आपलं तेवीस मार्चला आपण जे लाईव्ह आलो होतो आणि चोवीस मार्चच्या सभेमध्ये ते जे काही बोलले ते त्या एकच होतं ते, म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये जे काय आपण मांडलं तेच ते बोलले चोवीस तारखेला. अगदी त्याच पद्धतीनं आपण आता काही महत्वाच्या भूमिका इथं मांडणार आहोत उमेदवार निवडीच्या संदर्भानं आणि किती जागा लढवाव्यात या संदर्भानं. तर बघूया आपण. आता बऱ्याच जणांचे मेसेज सुद्धा आहे सर की ज्यांच्यावर आंदोलनात गुन्हे दाखल झाले त्यांना उमेदवार म्हणून घ्या. काही लोकांचं म्हणणं आहे की बाबा ज्यांच्यावर म्हणजे ज्यांनी उपोषण केले त्यांना घ्या. काही लोकांचं म्हणणं आहे की सर सगळ्यात बेस्ट वे काय की चिठ्ठ्या टाका, चिठ्ठ्या. समजा माझं काहीच काम नाही, मी उभ्या आयुष्यात एकही मराठा आंदोलनाला गेलो नाही, मला गावातलं म्हणजे माझ्या घरचेच मला म्हणजे घरचे सुद्धा भाकर खाऊ घालायची असेल तर आधी टोपलंभर शिवाय देतात आणि मग भाकर देतात. अशानं जरी त्याची चिठ्ठी टाकली, समजा चिठ्ठीमध्ये त्याचंच नाव निघलं तर त्याला त्याला लोकसभेचा खासदार करायचा का बाबा? पण चिठ्ठ्या टाकणे हा काय पर्याय आहे का हो? हा पर्याय शंभर टक्के चुकीचा आहे. चिठ्ठ्या हा पर्याय निव्वळ आणि निव्वळ तर्कशून्य पर्याय आहे. अरे तुम्हाला ज्याला निवडून द्यायचं त्याने किमान विधानसभेमध्ये सॉरी संसदेमध्ये किंवा लोकसभेमध्ये किमान त्या विषयावर काही बोलता आलं पाहिजे, त्याला विषय मांडता आले पाहिजे. आणि केवळ मराठा आरक्षण म्हणूनच नाही तर इथला शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, असे हजारो प्रश्न आहेत. या प्रश्नावर त्याला बोलता आलं पाहिजे, किमान तेवढं तर त्याच्याकडे असलं पाहिजे. का निव्वळ चिठ्ठी टाकायची म्हणजे कोणी चिठ्ठी टाकायची का? ज्याला घरात कोणी खायला घालत नाही, पंधरा दिवस बस स्टँडला झोपून राहते, कधीतरी पंधरा दिवसातून एकदा घरी येते कपडे बदलायला, त्याने बी त्याच्या नावाच्या चार चिठ्ठ्या टाकल्या, मग त्याला निवडायचं का आपण? चिठ्ठ्या बिट्ट्या हा अत्यंत तर्कहीन हे आहे, म्हणजे ऑप्शन आहे, असं काही होणार नाही. उमेदवार कसे निवडणार ते सांगण्यापूर्वी महाराष्ट्रात आपण किती जागा लढायच्या किंवा किती जागेवर आपण लढलं पाहिजे हे महत्वाचा मुद्दा आहे. तर मूळ मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये आता समजा सगळ्या कमेंट आपण वाचत आहोत की वंचित बहुजन सोबत आघाडी करा, अं, सर तुम्ही काय म्हणतात ते काय काय बोलायत की बाबा ज्यांच्यावर आंदोलनात गुन्हे दाखल झाले आहेत त्यांना उमेदवार म्हणून निवडा, किंवा अशा वेगवेगळ्या वेगवेगळ्या कमेंट्स आहेत सगळ्यांच्या. तर ठीक आहे, जे असेल ते. आता एक रेणुका दाते म्हणून आहेत, त्यांचं म्हणणं आहे की सर तुम्ही दारुडे आहात का? खतरनाक कमेंट आहे, आवडली आपल्याला. आणि त्यांनी एवढी मोठी डेअरिंग केली की यायला काहीच म्हणता येत नाही बा, किंवा तुम्ही आपण एवढं तरी म्हणलं पाहिजे की सर तुम्ही दारुडे आहेत का? छान, व्यवस्थित आहे, चांगली कमेंट आहे, आवडली आपल्याला. कदाचित आज हे आहे काय म्हणतात आपण त्याला, धुळवंड आहे म्हणून कदाचित ते तिकडे बसले असतील, पण त्यांना बसल्या बसल्या असं सुचलं असेल की सगळं जग आपल्यासारखंच आहे. कारण काय माहिती आहे का, शेवटी माणूस चष्म्यातून पाहतो आणि ज्याचा जसा चष्मा तसं ते बोलतं. त्यांना वाटलं असेल आपणच पीत बसलो एवढा वेळ, तर मग आपल्यासारखंच त्यांनाही म्हणायचं, म्हणजे आपलं झाकून जाते. ठीक आहे बाबा, तुमच्या हिशोबाने तुमचं चालू द्या, ठीक आहे. ते आपण हे करू, आपण काय करू, सोडून देऊ तो विषय, त्या विषयावर काय आपण जास्त बोलणार नाहीत. आता हे म्हणते सर तुम्हीच फॉर्म भरा, आपल्याला काय स्वतःला फॉर्म भरायचा नाही. मूळ मुद्द्याकडे येतो. मूळ मुद्दा असा आहे की महाराष्ट्रामध्ये जरी समजा जरांगे पाटील असं म्हणले असतील की सतरा ते अठरा जागांवर आपली ताकद आहे आणि आपण तिथं लढू शकतो, पण माझी प्रांजळ एक भूमिका आहे की आपण कमीत कमी पंचवीस जागेच्या वर, म्हणजे पंचवीस ते तीसच्या दरम्यान, सव्वीस असतील, सत्तावीस असतील, अठ्ठावीस असतील, तर पंचवीस ते सत्तावीस जागेवर आपण काय केलं पाहिजे, लढलं पाहिजे.
का लढलं पाहिजे त्याचं एक महत्वाचं कारण आहे, कारण केवळ अठरा जागा ज्या आहेत त्या तुम्ही प्राबल्य असलेल्या म्हणल्या, पण आपल्यासोबत इतर सारे समाज आहेत आणि त्याच्यामुळे आपण पंचवीस ते सव्वीस जागांवर किमान लढलं पाहिजे आणि ते खूप महत्वाचं आहे. जिथं जिथं आपल्याला शक्य आहे तिथे तिथे आपण उमेदवार दिला पाहिजे. हे झालं जागेच्या बाबतीतलं. पण जागेच्या पुढे जाऊन जर उमेदवार निवडीचे निकष काय असतील तर समजा माझं एक स्पष्ट मत आहे की जर समजा आपल्याला काही उमेदवार मुंबईतून निवडायचे असतील किंवा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातून जर समजा पंचवीस सव्वीस लोक उमेदवार म्हणून निवडून द्यायचे असतील तर केवळ मराठा उमेदवार द्यायचे नाही, कारण ते शक्य नाही. आणि आपला पहिलेपासूनच छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जर आपण पाहिला तर सगळ्या अठरा पगड जातींना आपण सोबत घेतलेलं होतं. जसं कालही जरांगे पाटील म्हणले की बारा बलुतेदार आपण सोबत घेणार आहोत, सगळे अठरा पगड जाती सोबत घेणार आहोत. मग हे जर सगळे सोबत घ्यायचे असतील तर आपण किमान पंचवीस सव्वीस जागा लढल्या पाहिजे. त्यामध्ये समजा आपल्याला मुंबईच्या जर काही जागा लढवायच्या असतील, जर आपल्याला तसं करायचं असेल तर मुंबईमध्ये किमान आपण माथाडी कामगारांना एक जागा दिली पाहिजे, डब्बेवाल्यांना एक जागा दिली पाहिजे. कारण शेवटी आपण सगळ्या समाजाचे घटक म्हणून लढत आहोत, आपण केवळ एक जात म्हणून किंवा एका जातीचं काहीतरी म्हणून असं नाही. जे ठपका लोकांनी आपल्यावर ठेवलाय की हे जातीवादी आहेत आणि हे फक्त मराठा समाज इतर जातींवर अन्याय करतो किंवा हे सगळे जे ठपके ठेवलेले आहेत त्याच्यातून बाहेर पडण्याची एक सुवर्ण संधी आहे. आपण तसे नाहीत आणि आपण ते वारंवार आपल्या वागण्यातून, बोलण्यातून, आपल्या सगळ्या गोष्टीतून, कृतीतून ते दिसून आलंय. आता त्याला आणखी उघडपणे आणि स्पष्टपणे दाखवण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपण असं सांगतोय की समजा मुंबईतून जर आपल्याला जागा लढवायची असतील तर मुंबईतल्या दोन जागा, एक जागा आपण काय केलं पाहिजे, माथाडी कामगारांना दिली पाहिजे, दुसरी महत्वाची एक जागा जर आपल्याला द्यायची असेल तर डब्बेवाल्याला दिली पाहिजे. म्हणजे दोन जागा त्यांना गेल्या. बाकी इतर महाराष्ट्राचा जर विचार केला आपण मुंबई वगळता तर इथं लढवत असताना या जागा आपल्याला उमेदवार निवडत असताना काही महत्वाच्या गोष्टी आहेत. जसं की समजा एखाद्या ठिकाणी एखाद्या शेतकरी कुटुंबातील एखाद्या सदस्याने जर आत्महत्या केली असेल कर्जबाजारीपणाला कंटाळून, तर मग अशा वेळेला जर समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये चार म्हणजे हे असतील आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब असतील तर त्या चार पैकी ज्याच्याकडं म्हणजे त्या चार कुटुंबापैकी ज्यांच्या घरामध्ये शिकलेला सवरलेला कोणीतरी आहे आणि थोडीफार ते म्हणजे विधान म्हणजे लोकसभेमध्ये आपली मतं मांडू शकतो, त्याच्या मागे काहीतरी आहे, थोडंफार अभ्यास आहे, हुशार आहे, मग असा एखादा उमेदवार निवडणं म्हणजेच आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातून एखादा उमेदवार निवडणं. त्याचबरोबर मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये, या मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये ज्यांनी कोणी असं काही केलेलं असेल किंवा स्वतःचं बलिदान दिलेलं असेल तर अशा घरातून एखादी व्यक्ती निवडणं जी हुशार आहे, जिचं शिक्षण चांगलं झालेलं आहे, तरुण आहे आणि तो ह्या सगळ्या गोष्टी मांडू शकतो, करू शकतो, तर मग त्याला निवडणं. <coughs> माफ करा, सर्दी झालेली आहे काल, कारण आपण सराटीला होतो, दिवसभर तिथं होतो, पहिले उन्हात होतो, नंतर सावलीत, उन्हात आणि ह्या सगळ्या गोष्टी रात्री घरी यायला दीड वाजला सराटीवरून आणि त्याच्यामुळे थोडीशी सर्दी झालेली आहे. तर <clears throat> तर बघा, ते एक महत्वाचा मुद्दा आहे की जर समजा आपल्याला तसं लढवायचं असेल तर मग ज्या मराठा समाजातील काही कुटुंबातील व्यक्तींनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी जे बलिदान दिलेलं आहे त्यांच्या घरच्या कोणाला तिकीट देता येईल का हेही पाहणं महत्वाचं आहे. या दोन गोष्टींच्या व्यतिरिक्त इतरही बऱ्याचशा गोष्टी आहेत की जसं मागच्या सहा सात महिन्यापासून काय काय लोकांनी काम केले, आंदोलनात किती लोक सहभागी झाले, त्यांनी स्वतःच्या अंगावर किती केसेस घेतल्यात, त्याचबरोबर त्यांनी नेमकं या चळवळीमध्ये काय योगदान दिलं, त्यांचं क्वालिफिकेशन कसं आहे, ते प्रश्न कसे सातत्यानं मांडू शकतात, किती निस्वार्थपणे काम केले त्यांनी, हे सगळं ते आपल्याला पाहावं लागणार आहे. आणि या हिशोबाने स्वतः जरांगे पाटलांनीच, म्हणजे आता याच्यामध्ये चिठ्ठ्या किंवा कोणीतरी इथं जायचं, चमकोगिरी करायची आणि आपले तिथं नावं सुचवायची, असं काहीही याच्यामध्ये घडू नये आणि घडणारही नाही. शंभर टक्के माझा जेवढा अनुभव आहे त्याच्यानुसार स्वतः जरांगे पाटलांनी या पंचवीस ते सव्वीस जागांवरचे उमेदवार स्वतः जाहीर करावेत. हे जाहीर करत असताना माथाडी कामगार, डब्बेवाले, त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंबातले, त्याचबरोबर आत्महत्याग्रस्त मराठा आरक्षणातील कुटुंबातले, आणि यापेक्षाही महत्त्वाचं पुढे जाऊन सांगतो की केवळ मराठा उमेदवार न देता याच्यामध्ये काही म्हणजे एस सीच्या एस सी कॅटेगरीतल्या लोकांना, म्हणजे जसं की बौद्ध बांधव असतील, त्याचबरोबर मुस्लिम बांधव असतील, धनगर बांधव असतील, किंवा ओबीसीतले काही जे मायक्रो ओबीसी आहेत की ज्यांच्यावर वारंवार मागच्या जेव्हापासून आरक्षण मिळाले तेव्हापासून ज्या ओबीसीवर अन्याय होतो अशा काही कुटुंबातील किंवा अशा काही समाजातील, या सगळ्यांना सोबत घेऊन एक सत्तावीस अठ्ठावीस किंवा पंचवीस सव्वीस लोकांना उभं केलं पाहिजे आणि या प्रत्येकाला तिकीट दिलं पाहिजे. आणि हीच भावना काल बोलताना त्यांनी सुद्धा बोलून दाखवली. त्याच्यामुळे जे कोणी लोक गुडघ्याला बाशिंग बांधून म्हणले बसलेत की बाबा आता जरांगे पाटलांनी डिक्लेअर केलं की मतदारसंघातून एकच माणूस घ्यायचा आणि त्यालाच निवडून द्यायचं, तर जे ज्या लोकांना अशा उकळ्या फुटायल्यात आतून की आता पुढचा खासदार मीच आहे, तर मराठा समाजाचं सगळ्यात मोठं दुर्दैवच हे आहे की आपले लोक इतके राजकीय अज्ञानी आहेत आणि इतके महत्वाकांक्षी आहेत आणि इतके स्वार्थी लोक झालेले आहेत की या सगळ्याला वाटते प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाला वाटते की मीच आमदार आहे, मीच खासदार आहे, म्हणजे जरांगे पाटलांनी माझंच नाव घ्यावं, मलाच उभं करावं, मलाच निवडून द्यावं, मीच लोकसभेवर जावं, मीच विधानसभेवर जावं, असं नसते बाळांनो, असं नसतं. तुम्ही समजून घ्या. तुम्ही प्रत्येक गोष्टी, काही काही लोक तर असे आहेत की चार चार पक्ष फिरून आलेत, कुठेच काही डाळ सीजन म्हणून इथं म्हणायत की आम्ही मागच्या सहा महिन्यापासून समाजाचं काम करा, मला तिकीट द्या, असं नसतं ते. इतक्या लवकर जर आपण आपल्यामध्ये जर समजा उमेदवारीसाठी भांडत बसलो तर उद्या आपण काय मतदान घेणार आहे सगळ्या समाजाचं, आपण काय आदर्श घालून देणार, आपण आपली काय ताकद दाखवणार. म्हणून हे सगळं जे आहे ना हे बाजूला सरा. प्रत्येक जिल्ह्यामधून एक नाव येईल आणि ते नाव स्वतः जरांगे पाटील हे जाहीर करतील. नुसतं जाहीरच करणार नाही तर त्यांचा उमेदवारी फॉर्म भरायला सुद्धा जरांगे पाटील स्वतः येतील आणि ते स्वतः सांगतील की हे आमचे उमेदवार म्हणून. याचा अर्थ असा नाही की ते राजकारणात प्रत्यक्ष येतील, ते बिलकुल प्रत्यक्ष राजकारणात येणार नाहीत, ते स्वतःचा फॉर्म फॉर्म भरणार नाहीत, ते कुठेही उभं राहणार नाहीत. दुसरी महत्वाची गोष्ट जी बाळासाहेब आंबेडकरांबद्दल बोलल्या जाते की बाळासाहेब आंबेडकरांसोबत युती होणार आहे का, याचं स्पष्टपणे उत्तर असं आहे की दोघांची युती सध्या तरी शक्य नाहीये. जरी आपल्या सगळ्यांची इच्छा, माझ्यासहित सगळ्यांची इच्छा असेल, पण सध्या ही गोष्ट शक्य नाही. पण एक गोष्ट महत्वाची, याच्यामध्ये असं होऊ शकतं की ज्या पंचवीस सव्वीस जागेवर आपण उमेदवार उभे केले तिथं बाळासाहेब आंबेडकर स्वतः म्हणतील की या उमेदवारांना मदत करा, आणि जिथं स्वतः बाळासाहेब आंबेडकर जिथं अकोल्यामध्ये उभे असतील किंवा इतर ठिकाणी, तिथं स्वतः मनोज जरांगे पाटील अगदी स्पष्टपणे सांगतील की बाळासाहेब आंबेडकरांना मदत करा. कारण ह्या दोन्ही नेत्यांमध्ये एक प्रकारचं ट्युनिंग आहे. जरी समजा ते दोघं, एक बाळासाहेब आंबेडकर हे जे व्यक्तिमत्व आहे हे शंभर टक्के राजकीय व्यक्तिमत्व आहे, जरांगे पाटलांचं व्यक्तिमत्व हे शंभर टक्के सामाजिक म्हणजे लढ्याचं व्यक्तिमत्व आहे, पण तरी सुद्धा दोघांमध्ये एक ट्युनिंग आहे आणि त्या ट्युनिंगचा अर्थ असाच निघतो की जरांगे पाटील त्यांना मदत करतील आणि बाळासाहेब आंबेडकर यांना मदत करतील. आणि या सगळ्यांमध्ये मुस्लिम समाज हा कायम मराठा समाजाच्या पाठीशी आहे, धनगर समाज मराठा समाजाच्या पाठीशी आहे. हे सगळं एकत्रित जुळून येऊन याच्यातून एक नवीन पर्याय निघेल आणि तो पर्याय फक्त मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे. फक्त स्वतःचा हेकेखोरपणा, मीच मोठा, मलाच उमेदवारी मिळावी किंवा मी चार उपोषण केले म्हणून मी लय मोठा किंवा मी लढ्यामध्ये माझ्यावर केस झाली म्हणून मी लय मोठा, असं न करता जरांगे पाटलांना त्यांच्या हिशोबाने ठरवू द्यावं. त्यांनी त्यांचं ते मागच्या पाच सहा महिन्यात सात महिन्यात ज्यांनी ज्यांनी काही चांगलं काम केलेलं आहे, ज्यांनी बलिदान दिलेलं आहे किंवा जे काही म्हणजे घटक आहेत किंवा त्याच्यामध्ये मग बौद्ध असतील किंवा मग मुस्लिम असतील किंवा मग धनगर बांधव असतील किंवा ओबीसी मधले काही घटक असतील, तर या सगळ्यांना एकत्र घ्यावं. प्रत्येक मतदारसंघाचा विचार करताना कुठं काय समीकरण जुळतात या पद्धतीने विचार करून मग त्या पद्धतीने त्यांनी काय केलं पाहिजे, म्हणजे तिकीट दिले पाहिजे, असं आपलं म्हणणं आहे. आणि शंभर टक्के सांगतो मी, जसं तेवीस मार्चला मी व्हिडिओ केला, चोवीस मार्चला बोलताना जरांगे पाटील यांनी त्यातला म्हणजे जवळपास शेवटचे दहा मिनिटाचं भाषण हे त्याच व्हिडिओवर होतं. अगदी त्याच पद्धतीनं मला असं वाटतं स्वतःला वैयक्तिकरित्या, माझं काय त्यांच्याशी अजून बोलणं नाही किंवा त्या बाबतीत चर्चा नाही, पण शंभर टक्के जरांगे पाटलांनी हेच करायला हवं की उमेदवार निवडत असताना चिठ्ठ्यासारखा फालतू पर्याय बिलकुल म्हणजे घ्यायचा नाही, कारण त्याच्यातून कोणी चिठ्ठ्या सांगू शकते. समजा आज जर ठरलं की हिंगोली जिल्ह्यामधून चिठ्ठ्या टाकायच्यात, लाखभर चिठ्ठ्या येतील, घरापरत एक चिठ्ठी येईल आणि मग त्याच्यातून असे काही माणसं चिठ्ठी एखाद्याची अशी निघेल की ज्याला काहीच घेणं नाही समाजाचं, फक्त चिठ्ठ्या टाकायला येत ना म्हणून फक्त चिठ्ठी टाकायची, मग त्याला काय करायचं आपण? मग अशी नको पद्धत. पद्धत अशी असली पाहिजे की त्याचं काम, त्याचं म्हणजे त्याचं शिक्षण, त्याच्या सगळ्याच गोष्टी पाहिल्या पाहिजे आपण आणि त्या पद्धतीने आपण हे सगळं काम पुढे नेलं पाहिजे. तर परत एकदा शंभर टक्के याच पद्धतीने उमेदवार निवडले जातील. आणि माझं असं स्पष्ट मत आहे की किमान जरांगे पाटील जरी म्हणत असतील की आम्ही सोळा ते सतरा ठिकाणी लढणार आहोत किंवा आमचं ताकद आहे, तरी सुद्धा पंचवीस ते सत्तावीस जागांच्या दरम्यान मराठ्यांनी उमेदवार दिले पाहिजे. केवळ मराठा समाजाचे नसून त्याच्यामध्ये S C, S T, O B C आणि एस टी समाजाला सुद्धा त्याच्यामध्ये तिकीट भेटले पाहिजे, एस सी समाजाला भेटले पाहिजे, ओबीसी मधल्या मायक्रो ओबीसीना तिकीट भेटलं पाहिजे, मुस्लिमांना तिकीट भेटलं पाहिजे, धनगरांना तिकीट भेटलं पाहिजे. ह्या सगळ्यांची एकत्रितरित्या मोड बांधता आली पाहिजे. आणि अशा पद्धतीने सगळे उमेदवार देऊन उमेदवार निवडीचे काही निकष ठरवून त्या पद्धतीने उमेश उमेदवार निवडावेत. स्वतः जरांगे पाटलांनी त्यांचं नाव घोषित करावं आणि प्रत्येक ठिकाणी फॉर्म भरायला स्वतः जरांगे पाटलांनी जावं आणि त्या पद्धतीने या निवडणुकीला समोर जावं. कारण हा लोकशाहीचा सण आहे, प्रत्येकाला निवडणुकीला उभं राहण्याची म्हणजे हे आहे, काय म्हणतो ते, लोकशाहीने दिलेल्या मार्गानुसार काय म्हणू आपण त्याला, संधी आहे किंवा हक्क आहे प्रत्येकाचा, ते त्यांनी बजवावा आणि त्या पद्धतीने निवडणुका लढवाव्यात असं आपलं स्पष्ट मत आहे. आणि याच पद्धतीने सगळं काही होईल अशी मी अपेक्षा करतो. आणि जरांगे पाटलांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की या पद्धतीनेच तुम्ही काम करा. त्या पद्धतीने मी समजा जेव्हा मला शक्य होईल किंवा मला जर समजा शक्य झालं तर मी एखादं निवेदन किंवा जे काही मला पोहोचवायचं ते तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तुम्ही त्या पद्धतीनं करावं. म्हणजे तुम्हाला सांगण्या इतपत मी मोठा नाही किंवा तेवढा अनुभव माझा नाही, पण तरी सुद्धा लोकभावना जी आहे ती लोकभावना पोहोचवणं तुमच्यापर्यंत माझं काम आहे आणि म्हणून मी हा सगळा आजचा व्हिडिओ केलेला आहे. तर एवढं बोलतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर हे माझं मत आवडलं असेल तर तुम्ही काय करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.